राणेंना दापोलीची सभा आणि असलेल्या चिपळूणच्या सावंताला मारहाण झाल्यानंतर निलेश राणेंचा आहे जी पद्धत आहे की निलेश राणेंची ज्या बोलण्याची पद्धत आहे ते निलेश राणेंनी आता आवर घातलेला असला तरी तेवीस तारखेला निलेश राणे पडल्यानंतर सोबतच्या कार्यकर्त्यांना पण झोडतील आणि सोबतच्या कार्यकर्त्यांना पण हवं ते बोलतील, हे मात्र सर्व कार्यकर्त्यांनी ध्यानात ठेवावं. त्यामुळे निलेश राणे आता प्रत्येक सभेत सांगतायत, मी संयमाने घेतो आहे, मी शांत झालेलो आहे. तो निलेश राणे शांत होऊन लोक काही निवडून देणार नाही. लोकांना आपल्या वडिलांची दहशत आणि तुमच्या दोघांनी मुलांची दहशत ही लोकांच्या स्मरणात आहे. तुम्ही जे काय महिलांबद्दल ज्या दापोलीच्या सभेत जे महिलेबद्दल जे काय बोललात किंवा एखाद्याला कशा पद्धतीने शिव्या घातलात हे सर्वांनी बघितलेलं आहे. त्या निलेश राणेंनी या वीस दिवसासाठी गप्प राहिले म्हणून ते गप्प राहणार नाहीत. ते त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते अशाच प्रकारचे कार्यकर्त्यांवरती उणीउणी करणार आहेत, हे मात्र सर्वांनी लक्षात ठेवावं. आणि सर्वच कार्यकर्त्यांनी जे कार्यकर्ते म्हणून फिरतात त्यांनी लक्षात ठेवा, दोन हजार चौदाची निवडणूक, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत कोणाची बोटं तुटली, कोण रात्री सात नंतर फिरत नव्हते, तोच प्रकार आता होणार आहे. आता पैसे तुम्हाला देतील, लोकांना पैसे भरपूर वाटतायत, कार्यकर्त्यांबरोबर वाटतायत, पण कार्यकर्त्यांना उद्या ते पैसे मिळाले आणि तिथे मतं कमी पडली की कार्यकर्त्यांना मात्र दोन हजार चौदाची निवडणूक आठवावी लागेल. म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मात्र आकडता हात घेतलेला आहे. काम फक्त त्यांच्या कामं आपल्या पक्षापुरतं करतात, पण भारतीय जनता पक्ष पैसे वाटण्याच्या भानगडीत पडत नाहीये. हे ज्या असलेल्या राणेंबरोबर असलेल्या त्या त्यांचे भाजप कार्यकर्ते आणि शिवसेनेचे आता नवीन आले आलेले कार्यकर्ते, कारण एका बाजूनी शिवसेनेमध्ये आपला मुलगा आहे आणि आपण भारतीय जनता पक्षामध्ये असताना शिवसेनेमधले कार्यकर्ते वाढवत आहेत, शिवसेनेमधले पदाधिकारी वाढवत आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं.